आणि ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर राज्यामध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मिशन लोकसभा. महायुती नेत्यांच्या बैठकीमध्ये राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघाच्या जागा वाटपासंदर्भात दोन फॉर्म्युलावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. यामधला पहिला फॉर्म्युला तो म्हणजे भाजप 26, शिवसेना 18 आणि राष्ट्रवादीला 4 जागा. तर दुसरा फॉर्म्युला आहे तो म्हणजे भाजप 28, शिवसेना 16 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4 जागा. तर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातील जागा वाटपासंदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. यावेळेस चर्चेत तीनही पक्षांनी आपापला पहिला प्रस्ताव मांडलेला आहे. तर महायुतीच्या बैठकीमध्ये दोन फॉर्म्युलावर चर्चा झाल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. पहिला फॉर्म्युला आहे भाजप 26, शिवसेना हा 18 जागा आणि ajit pawar राष्ट्रवादी 4 जागा. तर लोकसभेच्या सगळ्याच 48 जागांबाबत ही चर्चा झाली आहे. आणि दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये भाजप जे आहे ते भाजपकडे असणार आहेत 26, तर शिवसेनेकडे 16 आणि राष्ट्रवादीकडे ajit pawar गटाकडे 4 जागा. मात्र पहिल्या फॉर्म्युलाला जास्त पसंती असल्याचं कळतंय. त्यामुळे नेमका आता कुठला फॉर्म्युला फायनल होतोय, अंतिम होणार आहे, यावर आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर आपण पाहतो एकूण सगळ्याच पक्षांमध्ये ही रस्सीखेच सुरू आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच निवडणूक लढणार असल्याचं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय. कोल्हापुरातून शाहू महाराज निवडणूक लढणार आहेत, तर महाविकास आघाडी शाहू महाराजांसाठी जागा सोडेल याबाबत निर्णय झाल्याचं पटोले यांनी सांगितलंय. मात्र शाहू महाराजांनी काँग्रेसच्या तिकिटावरच निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलेलं असून या संदर्भात त्यांचं शरद पवारांसोबत देखील चर्चा झाल्याची माहिती मिळतीये.
सांगलीची जागा ही काँग्रेसच लढणार त्या पद्धतीचा निर्णय आमचा झालेला होता. आणि कोल्हापूरच्या जागेमध्ये छत्रपतींनी निवडणूक लढावी ही आमच्या आघाडीतल्या सगळ्या नेत्यांचं मत होतं. छत्रपती ज्या पक्षाच्या तिकीटवर लढतील ती जागाच आघाडीला सोडायची असा निर्णय आमचा झालेला होता. छत्रपती शाहू महाराजांनी लढण्याची त्यांनी मंजुरी दिली आणि त्यांनी मंजुरी देत असताना त्यांनी सांगितलं की मी काँग्रेसच्याच तिकीटवर निवडणूक लढेल. परवा पवारसाहेबांनी स्वतः शाहू महाराजांसोबत, छत्रपती शाहू महाराजांसोबत त्यांनी बोलले. मी, संजय राऊत साहेब आणि आमचे बाळासाहेब थोरात साहेबही आम्ही त्यावेळेस होतो. त्यावेळेसही पुन्हा निर्णय झालेला होता की ते ज्या पक्षाला लढतील त्या पक्षाचं त्या म्हणजे आघाडी म्हणून ते लढतील आणि सांगलीची जागा काँग्रेस लढेल, अशा पद्धतीचा निर्णय पवार साहेबांच्याकडे झालेला होता. त्यामुळे मला असं वाटतं की फार काही त्याच्यामध्ये बदल करण्याचा कोणी प्रयत्न करत होणार नाही असं मला वाटतं.
तर राज्यातल्या या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आपण वळूयात टॉप 18 न्यूजकडे.